नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप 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 स्वागत. आणि पाऊस थांबलेला आहे, दोन दिवस झाले पाव पाऊस उघडला आहे, पूर्ण ऊन पडलेलं आहे कडक. आणि पावसाने इतकं महिनाभर मुसळधार धारासारख्या चालू होत्या, त्यामुळं शेतात पण गवत वगैरे खूप माजलं. आणि आपला झेंडू पण संपलेला आहे आषाढी एकादशीच्या वेळेसच, पण पावसामुळे काय रोटर करता आलं नाही, पाणी पाणी होतं शेतामध्ये खूप. त्यामुळं या झेंडूच्या प्लॉटमध्ये आपण आलोय आता रोटर करण्यासाठी. आणि समोर बघा, आज आहे श्रावणी दुसरा सोमवार आणि समोर जरंडेश्वर महाराजांचं दर्शन होतंय. हे बघा, जरंडेश्वर मारुतीरायांचं समोर दर्शन होत आहे. तर त्यांना वंदन करून आपण व्हिडिओला सुरुवात करू. इथं धनुभाऊ जगतापांचा व्हिडिओ, हे ट्रॅक्टर आलेला आहे, सॉरी धनुभाऊंचा ट्रॅक्टर आणलेला आहे आपण शेतात रोटर करण्यासाठी. आणि आता आपण हे शेत रोटर करणार आहोत. म्हणजे झेंडूची जी वाळलेली झाडं आहेत ती असं अशा पद्धतीनं आपण रोटर करणार आहोत. तर ते तुम्हाला दाखवते, चला. शुभ दुपार मंडळी, आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, आपण आले झेंडूच्या प्लॉटमध्ये. इथं ट्रॅक्टर आलाय धनुभाऊंचा झेंडूचा प्लॉट रोटर करण्यासाठी. झेंडू सगळा गेलेला आहे. आषाढी एकादशीला आपण शेवटचा तोडा केला आणि खूप पाऊस पडत होता, मुसळधार पाऊस पडत होता, त्यामुळे इकडे येणं शक्य नव्हतं. आणि आता दोन तीन दिवस झालं पाऊस उघडला आहे, तर एवढं छान सुकलंय, वापसा आलाय, म्हणजे गावठी भाषेत इथे घात आलेली आहे शेताला. आणि इथं ट्रॅक्टर चालू शकतो, हे रोटर करू शकतो आपण, त्यामुळे आपण इथं शेतात आलो आलो आहे. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी बघा, समोर जरंडेश्वर महाराजांचं दर्शन होते आपल्याला. आणि आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार, तर आपण हे जरंडेश्वर महाराजांचं दर्शन घेत आहोत. आणि कसं ऊन कडक पडलंय बघा सगळीकडे. दोन दिवसच झालं कडक ऊन आहे, मध्ये आधी भुरभुर येत आहे पण एवढं काय नाही. आणि समोर आपला झेंडूचा प्लॉट होतोय रोटर, प्लॉट पूर्ण वाळलेला आहे, सगळे झेंडूची झाडं वाळलेली आहेत. हे बघा, कुठं तरी थोडंसं झाडं एक दोन एक दोन झाडं अशी ही झालेली आहेत, ओली ओली आहेत, हिरवी हिरवी गार असे आहेत. तर हे संपूर्ण आपण हे झेंडू रोटर करणार आहोत, कारण आपल्याला झेंडूचा प्लॉट हा रोटर करून स्वच्छ करून लगेच दुसरं यात पीक घ्यायचंय ताबडतोब. त्यामुळं झेंडू रोटर करण्यासाठी मी पंधरा दिवस पाऊस थांबण्याची आम्ही वाट बघत होतो, परंतु पाऊस काय थांबत नव्हता. तर आता दोन तीन दिवस झालं पाऊस थांबला आणि प्लॉट रोटर होत आहे. बघा किती सुंदर पद्धतीनं ते एकदम सावकाशपणे रोटर चालवत आहेत. तर तुम्हाला दाखवते मी.
हे अशा पद्धतीनं जॉन डिअर ट्रॅक्टर आहे, ताकद ताकदीचा ट्रॅक्टर आहे. आणि धनुभाऊ अशा पद्धतीने शांतपणे रोटर करतायत. बघा पूर्ण झाडं क्रश होत आहेत, काहीच राहत नाहीये त्यामध्ये. म्हणजे यावर आपण दुसरी पेरणी पण करू शकतो लगेच, जे काय आपल्याला पुढचं जबरदस्त पीक लावायचंय आणि थोड्या अवधीतलं पीक लावायचंय, जे आपलं एक दोन महिन्यामध्ये ते पीक संपेल आणि सर्वांना उपयुक्त असेल, रोजच्या गरजेतलं पीक असेल भाजीपाल्याबद्दल. आता काय लावणार आहोत ते उद्या पेरणी करताना मी तुम्हाला दाखवीनच. हे बघा अशा पद्धतीचं झेंडूची आपली वाळलेली झाडं आहेत ती रोटर होत आहेत. आणि बरेच दिवस झाले व्हिडिओ पण टाकला नव्हता, कारण पाऊस खूप होता, त्यामुळे बाहेर पडता येत नव्हतं. इकडे सगळा चिखल वगैरे असतो आणि घसराघसरी होते चिखलामुळे रस्त्याला, त्यामुळे मी जास्त बाहेर जात नाही. आणि गे आमचं पण सारखं गावी जाणं होत होतं पुसेसावळीला, तीन चार वेळा आम्ही गावी पण गेलो, त्यामुळं व्हिडिओ टाकायला वेळ पण भेटला नाही. आणि दिवस रात्र पाऊस पडत होता, दिवसभर एवढा पाऊस, मग व्हिडिओ कुठे काढणार आणि कुठे जाणार. म्हणजे पाय घसरून पडण्याची मला जास्त भीती वाटते, त्यामुळं मी जास्त चिखलाच्या रिबडीत जात नाही. इकडे पाईपलाईन खोदलेल्या आहेत सगळ्या ग्रामपंचायतीची, पाण्याची स्कीम होतीये, टाकी मोठी, त्यामुळं सगळ्या रोडनी पाईपलाईन खोदलेल्या आहेत. आणि पाईपलाईन खोदल्यामुळं डांबरी रस्त्यावर सगळा चिखल झालेला आहे. चिखलामुळं रस्ते घसरटे झालेले होते खूप, त्यामुळं व्हिडिओ काढायला मी काय आलेलेच नव्हते शेतामध्ये. त्यामुळे बऱ्याच दिवसांचा कालावधी गेलेला आहे, दहा पंधरा दिवसांचा. त्यामध्ये आमची सावता महाराज पुण्यतिथी पण झाली, परवा सोहळा मोठा झाला सावता महाराज पुण्यतिथीचा. तीन चार दिवस सप्ताह चालू होता, कार्यक्रम चालू होतं, भजन कीर्तन चालू होतं. म्हणजे ते चालू असताना पण व्हिडिओ काढण्याचं धाडस होत नव्हतं. व्हिडिओ काढायचं म्हणजे सगळीकडे जायचं, फिरायचं आणि चिखल सगळा सगळं शेवाळं झालेलं सगळीकडे, त्यामुळं व्हिडिओ नाही टाकता आला, त्याबद्दल क्षमस्व. पण आता तुम्ही इथून पुढे शेतातल्या पिकांचा आनंद घेऊ शकाल. श्रावण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे सगळीकडे. हे बघा हिरवंगार आहे सगळीकडे.
हा आपला दिसतोय तो व्हरायटीचा ऊस. आज सकाळीच बघा गवतावर ऊसामध्ये फवारणी झालेली आहे ऊन पडल्यामुळं. आणि आता आपण घराजवळ शेवंती लावलेली आहे, त्या शेवंतीला पण वाढ झालेली आहे, कुठं कुठं फुलं लागलेली आहेत. आणि हे आपल्या चिंचा पण बघा कशा दिसत आहेत, हिरव्या गार डवरल्यात. हे बघा इथे आपले कारभारे आलेत, ते थोडी फुलं तोडत आहेत देवासाठी. आणि हे अशा पद्धतीचा साईडचा ऊस पण हिरवागार झालेला आहे. झेंडू सगळा वाळून सुकून गेलाय. आता ह्या झेंडूचं आपल्याला खतच करावं लागणार आहे, म्हणजे ते खत होणार, त्याच्या ज्या कांड्या आहेत त्या क्रश होत आहेत आणि त्यामुळे त्याचं खत होणार. हे बघा रिव्हर्स ट्रॅक्टर येतोय पाठीमागे बघा, तिथे थोडं राहिलंय हराळीचा डोंगा थोडासा, तो डबल घेतलाय त्यांनी, डबल रोटर करतायत. हे बघा अजून रोटर चालू आहे, दोन तास झालेली आहेत आता, हे तिसऱ्या तासाला चालू आहे. असंच आता झेंडूच्या झाडांचं क्रशिंग चालू राहणार आहे. पूर्ण प्लॉट व्हायला थोडा वेळ लागेल, कारण काही ठिकाणी डबल फिरवावं लागतंय. पावसामुळे कुठे कुठे असं गवत पण माजलंय खूप, त्यामुळे अशा पद्धतीनं इतकं सुंदर छान सावकाशपणे रोटर चालू आहे. ते काम असं चालू राहणार. तर बघूया आपण शेवटपर्यंत सगळं काम उरकून घेऊ. चला मंडळी, हे बघा रोटर चालू आहे. आणि शेतीच्या कामाचं कसं असतं, निसर्गावर अवलंबून असतं. आता उन्हाची गरज होती, शेती वाळण्याची गरज होती, शेतीला घात येण्याची गरज होती, पण पाऊस थांबत नव्हता, त्यामुळे आम्हाला थांबावं लागलं. दहा पंधरा दिवस, जवळजवळ तीन आठवडे येतात आपलं पीक लेट होतंय, त्याच्या आधीच आपण पीक करणार होतो. पण आता शेताला घात नव्हती, त्यामुळे आपल्याला काहीच करता येत नव्हतं, थांबावं लागतं. त्यामुळे हे सर्व काही जे आहे आपलं ते निसर्गावर अवलंबून आहे. निसर्ग म्हणजेच आपला भगवंत आहे. निसर्गाच्या कणाकणात भगवंत वसलेला आहे. त्यामुळं परमेश्वर जो आपल्याला जशी दिशा देईल तसं वागावं लागतं, माणसाला तसं चालावं लागतं, काम करावं लागतं. आणि शेतकऱ्याला तर संपूर्ण गोष्टी त्या निसर्गावर अवलंबून आहेत. निसर्ग आणि मार्केट या दोन गोष्टी शेतकऱ्यांसाठी फार महत्वाच्या आहेत.
नैसर्गिक वातावरण जर पूरक असेल तर पीक चांगलं होणार. त्यामुळं निसर्गाची कृपा झाली तरच शेतकऱ्याचं भलं होणार. आणि निसर्ग म्हणजेच आपला भगवंत, म्हणजे निसर्ग जपण्याची आपण पूर्ण काळजी घेऊया. चला आता हे असंच काम चालू राहणार आहे, तर थोडं आपण थांबू साईडला, कारण सुरट बिरट बरंच शेतामध्ये आहे तिथं, त्यामुळं साईडला थांबूया. हे बघा मंडळी, संपूर्ण रान रोटर झालेलं आहे पूर्ण, कसं दिसतंय बघा.
का बरं?
हे बघा.
जातो होय. हां.
आणि आता एक दोनच राऊंड होतील ट्रॅक्टरचे आपल्या बोरच्या इथं.
आणि हे केलं तर नाही ना, बेडवर केला तर नाही चालायचं.
हे बघा, बोरवेल आहे आपली इथं. इथून आता एक दोनच राऊंड होतील, थोडंच राहिले आता. तर आता हे काम असंच चालू राहणार.
हं. होय, ते नाही. मग ते येत नाही का म्हणजे बळी पडला तर?
तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चौकोन केला रान काम होतं एका दोनशे काढलं.
सर्वांनी काळजी घ्या आणि आमच्या आपली शेतीवाडीचे व्हिडिओ बघत राहा.
पण हे वातावरण एक काय पंचेचाळीस दिवसात म्हणते.
चला, धन्यवाद.
हे करायचं पाठीमारला माणसं पाठवा.